साठी की ते 20 वर्ष झालं त्यानं सर्वांसाठीच काम केलेलं आहे. तो उमेदवार संतोष सोमवंशी म्हणजे रोडला भेटणारे आहेत. असं आपण हातवरी केलं तरी त्यांनी भेटू शकतात. आपण
कुठून कुठवर बी जावा तुम्ही, काय जरी म्हणलं तरी हा गावचा माणूस कसल्याही अडचणीत राहू द्या, आमचा फोन उचलते एक.
म्हणजे भाजपची सत्ता आहे तसं बघायला गेलं तर. मग त्यांनी काय केलं? आमच्या गावचा पंचायत समितीचा मेंबर होता, त्यांना गावामध्ये काय कामं केलेत सांगा.
सोमवंशी मामा ऑलरेडी ग्राउंडला 25 वर्षापासून काम करतात, लोकांपर्यंत घराघरापर्यंत गेलेले आहे.
100% भाऊ सोबतच राहील जनता, कारण भाऊ.
तुमच्या गटात कोणत्या उमेदवाराचं वार आहे सध्या?
सध्या तर मशालच आहे. आणि मशाल चिन्ह कशासाठी की ते 20 वर्ष झालं त्यानं सर्वांसाठीच काम केलेलं आहे तो उमेदवार. त्याच्यामुळं 20 वर्ष झालं आपल्याकडे त्या उमेदवारानं कधी फिरकलं पण नाही. आपला समोरचा अपोजिटचा उमेदवार आपल्याला ओळख नाही, तो इथं राहणारा नाही किंवा काहीच नाही. संतोष सोमवंशी म्हणजे रोडला भेटणारे आहेत. असं आपण हातवरी केलं तरी त्यांनी भेटू शकतात. आपण कुण्याही टायमाला आपण कॉल केला तरी त्यांनी कॉल उचलू शकतात आणि त्या टायमाला आपल्यापर्यंत येऊ शकतात. म्हणून आम्हाला संतोष सोमवंशी हाच उमेदवार येईल आणि येणारच, ही आमचे मनाची सगळी ठाम आहे.
आतापर्यंत संतोष सोमवंशीने काही सार्वजनिक कामं केलेत का?
हो सर, भरपूर केले.
म्हणजे तुम्हाला आतापर्यंत कोणत्या मुद्द्यावर त्यांचं साथ भेटले तुमच्या गावामध्ये?
सर, सगळ्याच मुद्द्यांना भेटले. बचत गटासाठी असो, काही पंचायत समितीचे काम, सगळ्यांसाठी भेटले. बायकांना अगोदर महत्व देतात.
तर ताई, कसा आहे प्रतिसाद जनतेचा किंवा स्त्रियांचा प्रतिसाद कसा आहे गटामध्ये?
सगळं संतोष भाऊकडे आहे बघा आमचं काम. कुठं दवाखान्याचं काम, कुठलं काम कसलं असलं तसलं झालं, आम्हाला एका फोनवर उभा राहतात. एवढेच उपकार आमच्यावर लई आहेत. आणि कुठून कुठवर बी जावा तुम्ही, काय जरी म्हणलं तरी हा गावचा माणूस कसल्याही अडचणीत राहू द्या, आमचा फोन उचलते एक 5 मिनिट का होणार.
कसं वाटतंय की ह्यावेळेस जनता त्यांच्यासोबत उभी राहील का? कारण की मागच्या वेळेस इथून बीजेपीचा उमेदवार निवडून आला होता.
100% भाऊ सोबतच राहील जनता, कारण भाऊ अडी अडचणी सर्वांच्या जाणतात, सर्वांना हे करतात, भाऊ सर्वांचे काम व्यवस्थित करतात. बोलवल्यानंतर भाऊ कामाला येतात. कोणीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणालाच नाही म्हणत नाही.
जवळपास 10 वर्षानंतर पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात. या 10 वर्षामध्ये कोणत्या प्रकारची कामे तुमच्या लोदगा गटामध्ये किंवा तुमच्या सर्कलमध्ये झालीत किंवा तुम्हाला कोणत्या अडचणी आल्यात, त्या मुद्द्यानुसार तुम्ही इथं आता सध्या मैदानात उतरलात?
आज आपण पाहताय गेल्या 10 वर्षापासून पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषदेचा जो सदस्य आहे 2017च्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यावेळेस झालेला, आता लोक ते कोण आहेत ते सुद्धा विसरलेत, कारण ते उपलब्धच नसतील तर ते कामांचं तर आपण काय करावं? सदस्यच उपलब्ध नसतील तर त्याला आपण काय करू शकतो?
लोकांनाही माहित नाही की आता सदस्य आणि पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषदेचे सदस्यच कोण नाही. मग ते विकास कामावर तर लोक काय म्हणजे बघतील? आता काही सदस्य असतील, काही जिल्हा परिषद सदस्य असतील, ते लोकांमध्ये जात नाहीत. मग ते जातच नसतील तर विकास कुठून करणार? हा खरा या निवडणुकीमध्ये पाहण्याचा मुद्दा आहे गेल्या 10 वर्षापासून सर.
आता या निवडणुकांमध्ये तुम्ही कोणत्या विजनवर नेमकं काम करताय साहेब?
बघा, मी अगोदरच तुम्हाला म्हणलोय की या सर्कलमध्ये आमचे नेते माननीय संतोष भाऊ सोमवंशी साहेबांनी अगोदरच क्लिअर केलंय की माझी जर जागा या मतदारसंघातली निवडून आली तर माननीय साहेब गुंद्री मोड येथे एक वेगळं कार्यालय येथील लोकांच्या समस्येसाठी करणार आहेत. आणि इथून पुढे आता बघा, आतापर्यंत माननीय साहेबांनी अशी जनतेतली निवडणूक कुठली लढवलेली नाही, त्यामुळे साहेब काय करू शकतील हे लोकांनी संधी दिल्याशिवाय कळणार नाही. भाजपवाल्याला संधी दिली ना, त्यांनी काय केलं ते दाखवावं त्यांनी. आज त्यांनी 5 वर्ष भाजपचा सदस्य होता, पंचायत समितीचे मेंबर त्यांचे होते, नंतर पुन्हा 3 वर्ष हे प्रशासन होतं, म्हणजे भाजपची सत्ता आहे तसं बघायला गेलं तर. मग त्यांनी काय केलं? आमच्या गावचा पंचायत समितीचा मेंबर होता, त्यांना गावामध्ये काय कामं केलेत सांगावं. भाजपचं कुठल्याही कामाचं विजन नाही, फक्त पैसा पैसा पैसा. त्यामुळं
जनतेचा कल ओव्हरऑल तुमच्या गटामध्ये सर्कलमध्ये कसा वाटतो? तुम्ही आता 2 दिवस झाले प्रचार करताय, कसा जनतेचा कल कसा दिसतोय? कोणत्या प्रकार जनतेला समस्या आल्या आणि त्यांचा एक मुद्दे काय आहेत?
बघा, सर्वसामान्य लोकांचे मुद्दे असे आहेत की बेरोजगारी खूप प्रमाणात वाढलेली आहे, लोकांच्या हाताला कामं द्यायचे नाहीत, आश्वासनं द्यायचे. निवडणुका लागल्या की माननीय मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट आहे, तुम्ही बघितलं असाल की पाठीमागे एका मुलाखतीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले की निवडणुकीत जर आम्ही निवडून यायची असं शाश्वती दिसत नसेल तर आम्ही काही आश्वासनं देतो. माननीय सीएम साहेबांचं हे वक्तव्य आहे. म्हणजे समजून घ्या ना भाजपची काय मानसिकता आहे. काहीच नाही, कुठलं विजन नाही त्यांचं, काहीच नाही. त्यांना फक्त निवडणुका जिंकायच्या, ते कुठल्याही पद्धतीने जिंका, साम दाम दंडभेद वापरा आणि निवडणुका जिंका, हेच त्यांचं हे आहे.
ओव्हरऑल जनतेला तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
माझं एकच म्हणणं आहे की लोकांनी ओळखलं पाहिजे आणि खूप विचारपूर्वक मतदान घेतलं पाहिजे. बघा, आपलं मतदान हे खूप अमूल्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा हक्क दिलाय, त्याचं मूल्य ओळखा. पैशाच्या आमिषापोटी या अजून कुठल्या वस्तूपोटी आपलं मतदान विकू नका. सुजाण नागरिकांसारखं खूप विचारपूर्वक मतदान करा. आपल्या हकेला वो देणारा कोणता माणूस आहे आणि आज निवडणूक आल्यानंतर कोण उठून प्रचारात फिरतोय किंवा उमेदवारी मिळवून आज तो उमेदवार झालाय ते ओळखा. आज सलग 20 वर्षापासून माननीय संतोष भाऊ सोमवंशी साहेब या सर्कलमध्ये किंवा या तालुक्यामध्ये खूप त्यांनी काम केलेलं आहे, खूप काम करतायत. 24 तास कधीही कोणाची काय अडचण असेल, फोन आला तर ते एनी टाइम हजर असतात. निवडणुकीच्या पुढे कोण फिरतंय आणि सलग 20 वर्षापासून तुम्ही आता आम्ही बघतोय, आम्ही 4-5 दिवस झाले या सर्कलमध्ये प्रचार करतोय, प्रत्येक लोक आमचा उमेदवार संतोष भाऊ सोमवंशी म्हणले की प्रत्येक माणूस ओळखतो, समोरल्या व्यक्तीला कोणी ओळखत सुद्धा नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आमचा विजय क्लिअर आहे. 100% लोकांनी ठरवले की माननीय संतोष भाऊ सोमवंशी साहेब आपल्या जवळ आहेत, त्याच्यामुळं मशाल चिन्हासमोरील बटन दाबून त्यांच्या उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे, ही लोकांची मानसिकता आहे.
कसं वाटतंय तुम्हाला, कसं वातावरण आहे लोदगा गटामध्ये?
ज्या पद्धतीनं लास्ट टाइम ज्या टर्म लास्ट टाइमचा टर्म होता तिथे बीजेपीचे सगळे उमेदवार होते आणि निवडून पण तेच आलेले. ज्या पद्धतीनं आम्ही गावामध्ये फिरतोय, कामं काहीच झालेले नाही आहेत आणि ग्राउंडला काम करणारे लोक म्हणजे संतोष सोमवंशी मामा ऑलरेडी ग्राउंडला 25 वर्षापासून काम करतात, लोकांपर्यंत घराघरापर्यंत गेलेले आहेत आणि मशाल चिन्हही आमचं घराघरापर्यंत गेलेलं आहे. ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये असेल, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी असेल, याची जाणीव शेतकऱ्यांना आहे. त्यासाठी आम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद हा मतदारांचा मिळतच आहे आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुद्धा आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. महिलांचे मतदान हे बरोबरीनं आहेत, त्यावरती सुद्धा आम्ही काम करण्याचा 100% प्रयत्न करणारच आहोत.
तर जनतेचा ओव्हरऑल कल, तुमच्या ओव्हरऑल सर्कल मधून जनतेचा कल कोणत्या दिशेने तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतोय आणि तुमच्या मुद्द्यांवर जनता कितपत तुमच्यासोबत येईल असं वाटतंय?
जनतानी हे निवडणूक जे आहेत आता ज्या लागलेल्या आहेत ते निवडणूक हे जनतेने हातात घेतलेले आहेत. जनता ठरवणार आहे की आमचा राजा कोण होणार आहे. तर त्यासाठी जनतेने ठरवलेलं आहे की बाबा आमच्यासोबत जो आहे रात्रीचं आमच्यासोबत अर्ध्या रात्रीमध्ये फोन केल्यानंतर जो उमेदवार आमच्यासोबत आमच्या सुखदुःखामध्ये येईल, आम्ही त्यांच्यासोबत 100% साथ देऊ आणि त्यांच्या मागे राहू, असं जनतेने ठरवलेलं आहे. आणि जनतेचे प्रश्न हे आम्ही वारंवार मांडलेलेच आहेत.
कसं वाटतंय की ह्यावेळेस जनता त्यांच्यासोबत उभी राहील का? कारण की मागच्या वेळेस इथून बीजेपीचा उमेदवार निवडून आला होता.
100% भाऊ सोबतच राहील जनता, कारण भाऊ अडी अडचणी सर्वांच्या जाणतात, सर्वांना हे करतात, भाऊ सर्वांचे काम व्यवस्थित करतात. बोलवल्यानंतर भाऊ कामाला येतात. कोणीही असो, गरीब असो, श्रीमंत असो, कोणालाच नाही म्हणत नाही.